दिवाळीचा सर्वांचा आवडतीचा पदार्थ म्हणजे तो म्हणजे चिवडा. तर आज आपण चिवडा बनवूया. त्यासाठी मी मुरमुरे घेतलेत, त्यानंतर शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची व खोबरं या पद्धतीने मी कापून घेतलंय. खोबरं पातळ पातळ आपल्याला कापायचं आहे व मिरची या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहे. मुरमुरे जे आहेत ते अगोदरच मी चाळून व निसून घेतले होते. आता कढईमध्ये आपल्याला एक दोन मिनिटभर भाजून घ्यायचे. जास्त भाजायचे नाही, फक्त क क्रंच आला पाहिजे मुरमुऱ्यांना, त्याने चिवडा खूप जास्त क्रंची आणि छान लागतो. म्हणून आपल्याला अगदी मंद आचेवरती एक दोन मिनिटभर छान असे मुरमुरे जे आहेत ते भाजून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला मुरमुरे जे आहेत ते हलके भाजून घ्यायचे. छान असे मी मुरमुरे जे आहेत ते क्रंची होईपर्यंत भाजून घेतले. आता बाजूला काढून घेऊ मुरमुरे. त्यानंतर तेल जे आहे ते आपल्याला गरम करायला ठेवायचं व आपण सर्व काही काढलेलं होतं चिवड्याचं सामान ते यामध्ये एक एक करून तळून घ्यायचं. तर मी अगोदर इथे शेंगदाणे टाकते तळण्यासाठी. शेंगदाणे जे आहे ते क्रंची होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. थंड झाल्यानंतर क्रंची होतात शेंगदाणे, पण लक्ष ठेवायचं जळाले नाही पाहिजे शेंगदाणे. या पद्धतीने एक दोन मिनिटभर छान असे शेंगदाणे जे आहे ते क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे. इथं शेंगदाणे छान असे तळून झाले. आता हे साईडला काढून घेऊ. त्यानंतर याच तेलामध्ये आपण कढीपत्ता तळून घेऊ. कढीपत्ता छान क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचा, नरम नाही ठेवायचा, याने चिवडासुद्धा नरम पडू शकतो, म्हणून क्रंची होईपर्यंत कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा. कढीपत्ता तळण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, लगेचच तळला जातो. इथं कढीपत्तासुद्धा अगदी एका मिनिटामध्ये तळून झालाय. कढीपत्ता मी बाजूला काढून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरचीसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची, क्रंची होईपर्यंत, नरम नाही ठेवायची. क्र कडक झाली पाहिजे मिरची नंतर थंड झाल्यानंतर. मस्त अशी मिरची जी आहे ती सुद्धा मी इथं तळून घेतली. याचप्रमाणे खोबरंसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे व सगळं जे काही आहे खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची सगळं तळून घेतलेलं होतं ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता पुढची तयारी करूया आपण. गॅसवरती मी तडका पॅन ठेवला व त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. त्यानंतर यामध्ये लाल मिरची, हळद, धने पावडर व थोडंसं मीठ टाकून, चवीपुरतं मीठ टाकून यामध्ये टाकलं व थोड्या वेळ तळून घेतलं. जास्त वेळ तळायचं नाही, नाहीतर मसाला जो आहे तो जळूसुद्धा शकतो. जे भाजून ठेवलेले आपण मुरमुरे होते ते त्याच्यामध्ये हा मसाला ॲड करून घ्यायचा. अगोदर मसाला ॲड करायचा, मग आपण तळून ठेवलेलं जे सामान होतं ते ॲड करायचं. अगोदर जर ते सामान ॲड केलं ना, नाही तर मसाला जो आहे तो कढीपत्त्याला, मिरचीला वगैरे चिटकू शकतो, मुरमुऱ्याला व्यवस्थित मसाला जो आहे तो लागला नाही जात. म्हणून मी अगोदर मसाला ॲड करते. मग छान असा मसाला यामध्ये टाकला की पूर्ण मिक्स करून घ्यायचं. प्रत्येक मुरमुऱ्याला लाल तिखट मिरची जी आहे ती लागल्या गेली पाहिजे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर जे खोबरं, शेंगदाणे, मिरची वगैरे तळून ठेवलेलं होतं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं व छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त असा आपला दिवाळीचा कुरकुरीत असा चिवडा तयार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला आजचा व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल मला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा.